हाय, हॅलो, नमस्कार. मधुराज कुक अँड क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे. शुभ सकाळ. आणि आजची नागपंचमीचं माझं सकाळपासूनचा रुटीन सांगते तुम्हाला. मी सुरुवातीला देवपूजेसाठी फुलं तोडण्यासाठी घेतले आणि सुरुवात माझी सकाळची आणि मायलिकीच्या भांडणाने झाली. म्हणजे काय, तिला सर्व फुलं तोडायची होते आणि मी काय फुलं तोडू देत नव्हते. खरं सांगते, मला आता फुलं असे झाडाला आले ना, मला तोडूच वाटत नाहीत फुलं. आणि तिची इच्छा होती की भरपूर फुलं तोडून देवपूजेला छान असं देवघर फुलांनी सजवावं, फुलांनी छान असं सर्व फुलं तोडून छान देवपूजा करावी. पण मी तिला काय फुलं तोडू देत नव्हती, त्यामुळे खूप ती पण चिडली होती, मी पण चिडली होती. आणि मग तिला फक्त म्हटलं एक एक फुल प्रत्येक झाडाचं एक एक फुल तोड. हे तर पाहणं किती छान असं नाजूक फुलं येतं. आणि तिला वाटत होते हे सगळेच फुलं तोडावेत, मी काय फुलं तोडू देत नव्हते. हे गुलाबी फुल पण तिला तोडायचं होतं, पण मी नाही तोडू दिलं. हे प पिवळं फुल तिला तोडू दिलं. हे पहा किती छान फुलं आले. तर हे पण तिने पटपट तोडून घेतले सगळे फुलं. हे पहा बघा, माझ्या झाडाचे फुटवे किती आलेत आणि त्याला प्रत्येक फुटव्याला कळी आलेली आहे. ह्या लाल गुलाबाला अजून पाच सहा फुलं तर फुटवे आलेले आहेत आणि फुलं त्याला लागतील. एकदम छान फुटवे फुटलेले आहेत. असे तुम्हाला दाखवतेच आहे. आणि हे मध्ये तगरचं झाड घे आणलेलं आहे, ते अजून लावलेलं नाही. बरेच झाडं आहेत अजून की ते लावलेले नाही आहेत, त्याची मी व्हिडिओ करणारच आहे. हे पण किती छान आहे पहा फुल. आणि ह्याला पण इतक्या कळ्या आल्या तर त्यामुळे गुलाबाची साईज छोटीशी झाली. आणतानाचे जे गुलाब होते ते खूप मोठे मोठे होते. एवढे फुलं तिने काढले आणि छान अशी देवपूजा मी करून घेतली. आणि देवघर पूर्ण फुलांनी आहे. तिला अजून असे फुलं तोडून छान असं देवघरात ठेवावंसं वाटत होते, पण मी काय फुलं तिला तोडू दिली नाही. माझ्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा देते. तुमच्या इकडं नागपंचमीच्या दे वेळेस मुलं पतंग उडवत होते का ते मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या लहानपणी किंवा माझ्या माहेरी नागपंचमी दिवशी पतंग उडवतात आणि मुली छान असं सा लहान मुली साड्या ते घालून वारुळाला आम्ही म्हणजे आम्ही जात होतो. असं आमचा असायचं लहानपणी. आणि आम्ही पतंग पण उडवलेला आहे माझ्या भावांबरोबर, ते असं छान एन्जॉय केलेलं आहे लहानपण. आणि तुम्ही पण ते मिस करताय का ते मला कमेंटमध्ये सांगा. मी तर मिस करते, म्हणजे मला आठवणीत आता नागपंचमी म्हणलं की मला लहानपणीचं सर्व आठवतं. आता मी स्वयंपाकाची तयारी करून घेतलेली आहे, तुम्हाला थोडक्यात दाखवते, म्हणजे खूप मोठा व्हिडिओ होईल, पटपट तुम्हाला असं दाखवलं. ते निवदासाठी निवदाच्या ताटासाठी मी एक छोटीशी पुरणपोळी करून घेतली आणि नैवेद्याचं ताट करून घेते मी.
तुमच्या पण लहानपणीच्या काही आठवणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे इतक्या मोठ्या म्हणजे आम्ही पतंग तर उडवलेत, पण माझ्या वडिलांनी म्हणजे तुमच्या लहानपणी जर तुम्हाला वाडे ते माहीत असतील तर तुम्हाला लक्षात येईल की की एवढ्या खणाचा तेवढ्या खणाचा असे वाडे असायचे. तर जे खण असायचे म्हणजे एक खण दोन खण असे एक खण जो असतात तेवढ्या मोठ्या मोठ्या वावड्या माझे वडील करायचे तयार. अजूनही म्हणजे दोन तीन वर्षाखाली केली होती त्यांनी. आणि मग शेतात उड उडवायचे किंवा जिथं मोकळं पटांगण असेल तिथं उडवायचे किंवा त्या वावडीला बॅटरी लावून त्याला असा दिवा लावून रात्री तो सोडायच्या वावड्या आणि ते रात्री खरंच ते दृश्य पाहायला खूप छान वाटत होतं. ते चमकायचे ना लॅ लाईट वावडीला. त्यांचा झोके ते असायचे खूप मोठे मोठे, दोघी दोघी उभा राहून झोके खेळतील इतकं मोठे मोठे झोके वडाच्या झाडाला बांधलेले असायचे. खूप एन्जॉय केलं मस्त. असं आठवणीत आता राहण्यासारख्या त्या की खूप लेकरांना आताच्यांना काहीच माहीत नाही. आता मी पूजा करून घ्यायला लागली नागोबा नरसोबाची. म्हणजे सकाळी पूजा केली होती, पण आत्ता सर्व नैवेद्याचं ते दाखवण्यासाठी सर्व केले. माझी पूजा जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.